Apabila seluruhnya pagi ini adalah sekiranya melakukan meditasi, asinah pasangan darah ini pada dahulu korban. Hari bermeditasi adalah entar jaman usaha ni satu bulan sejak tahun kecil ni muda sangat sih, tien tien, char char, pide sih, serva sih, serva kerja di istana. माझी जनता अगोदर आणि त्याच्यानंतर माझं कुटुंब आणि माझं आयुष्य <coughs> या विचारधाराने आपल्या विचार सर्वांची सेवा केली महाविकास आघाडी आपल्याला अधिकृतपणे उमेदवारी घोषित करेल असं सर्वांना तुमच्या सारख्या काळागळातल्या मतदारांना वाटत होत पण परिस्थिती अशी निर्माण झाली की महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे दोन दोन उमेदवार झाले आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असेल काँग्रेसचे काही पदाधिकारी असतील त्यांनी आपल्याला तात्कीन मदत केलेली आहे रासोप आहे मनसे आहे एमआयम आहे बहुजन वंचित आघाडी आहे राजू शेट्टीचा पक्ष आहे आणि जवळजवळ या विविध सामाजिक संघटना आहेत बुद्ध सामाजिक संघटना आहे मोला समाजाची संघटना आहे गाडीवाल्यांची संघटना आहे अतुल मालकाने आपल्याला पाठिंबा दिला विजय राऊत म्हणजे मोकेकच्या शनी आपल्या पक्षामध्ये आले सुदर्शन गिरडे आपल्या पक्षामध्ये आले अशा बऱ्याचशा लोकांनी उघडपणे मदत केली आणि कितीतरी अदृश्यपणे राहून कितीतरी लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे हे का सांगतोय की तुमच्या गावातल्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे पण ते तुम्हाला माहीत नाही विजय साजरा करत असताना आपण चुकीच्या पद्धतीने कोणाला तरी त्रास होईल याची काळजी घेणं गरजेचं आहे बाबासाहेबांनी पंचावन्न वर्षीय या तालुक्याचं आणि मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना कदापिही कोणाला त्रास होणार नाही अगोदर काळजी घेतली हा आपला पाच वर्षानंतरचा मोठा विजय आहे आणि हा विजय आपल्याला पचवता आला पाहिजे निश्चितपणे आपण सर्वजण विजय साजरा करत असताना ज्या ज्या गावामध्ये समजा आता वासुद असेल किंवा कन्लास असेल किंवा कमलापूर असेल जवळची गाव घेतोय किंवा कोळा असेल ज्या गावामध्ये कुठं पन्नासचा नीड आहे कुठं शंभरचा आहे कुठं पाचशेच आहे कुठं बाराशेच आहे जेवढा आकडा आहे आपल्या मतदानाच्या लीडचा झाडे आपण त्या गावामध्ये लावून अर्ज भरला अर्ज आणि अर्ज भरल्यानंतर सात आठ दिवस हो तालुक्यातली पक्षाची ज्येष्ठ मंडळी विचार मंथन करत होती की हा एवढा मोठा खर्च या निवडणुकीचा आणि कशा पद्धतीने आपल्याला तो केलवणार आपल्या पक्ष गरीब आहे पक्षाकडून निधी येत नाही पण आम्हाला खात्री होती विश्वास होता सोनक्यातला एक लहान मुलगा आहे सातवीचा गणेश वाळी नावाचा आमचा सहकार्य त्याच्या सातवीच्या मुलाने मागच्या तीन वर्षाची जी काही आर्थिक साठवण होती त्याची पुंजी होती ती आम्हाला आबासाहेबांचा विचार टिकवण्यासाठी आणि शिव शाहू आंबेडकरांचा विचार सकाळी साडेसहा सहा वाजल्यापासून नऊ दहा वाजेपर्यंत या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी स्वतःची कोणी मका विकली कोणी मिरच्या विकल्या अशा पद्धतीनं स्वतःच जे काही पिकवलेलं धान्य आहे ते विकून पाचशे शंभर हजार पाच हजार अशा पद्धतीने मदत केलं काही लोकांनी नेंद होती काही लोकांनी शेड उठली म्हणजे एवढा स्वतःच्या कुटुंबाचा संसाराचा विचार न करता हा पक्ष हा विचार पाहिजे याच्यासाठी रात्री दिवस तुम्ही झटलेला आहात यामध्ये तरुण म्हणजे मध्यम वयाची लोक आहात ज्येष्ठ आहे विशेष करून या विशे महिला माता भगिनींच मनापासून अंतकरणपूर्वक आम्हाला मतदारसंघाच्या वतीनं वर्षात ऐकतोय कारण मी नवीन नाही पंचावन्न वर्षात जेवढ्या तात्तीनं महिला फिरत होत्या त्याच्या कटपटीने ज्यावेळेस आपली अडचणीचा काळ होता त्यावेळेस तुम्ही घरधार सोडून मुळे बाळ सोडून महिलांवर तुम्ही पक्षासाठी आणि बाबासाहेबांचा विचार टिकला पाहिजे याच्यासाठी तुम्ही कष्ट घेतलेला आहे स्वर्गीय बाबासाहेबांना जाऊन साडेतीन वर्ष झाली पण हा जी लढाई आपली स्वाभिमानी विचाराची लढाई होती आणि ते टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले आणि आज त्या मतदारसंघावर लाल गावका था फोडताना माझा मन भरून येतं की ज्या तालागरातल्या लोकांची आबासाहेबांनी सेवा केलेली आहे आणि आबासाहेबांच्या निधनानंतर ज्या माणसाने तीन तीन चार चार पिढ्यांची सेवा केली त्या माणसाला श्रद्धांजली वाहण्यासाठी तुम्ही घरा दराचा विचार न करता रात्रंदिवस मागचा एक महिना तुम्ही पळाला कष्ट घेतलं तर हे सर्व श्री हा विजय तुम्हाला सर्वांना समर्पित करतो आणि आजपासून आत्तापासून आम्ही आता थोड्या वेळा सैफीट घेतोय सर्वजण आमदार आहात जीव असे लोकांनी आपल्या या विजयासाठी कष्ट घेतले डिरेक्टली इनडिरेक्टली त्या सर्वांना आम्ही अंतर देणार नाही हा विश्वास देतो आणि आता मी अधिकाऱ्यांकडे जाणार आहे त्यांना सांगणार आहे ज्यावेळेस सर्टिफिकेट घेईल त्यावेळे त्या क्षणापासून या तालुक्यातील बेकायदेशीर वाहू बंद होईल पद्धतीनं स्वर्गीय साहेबांनी पंचावन्न वर्ष हा तालुका आणि मतदारसंघ जपला शांतता सुसंस्कृतपणा कुठेही गुन्हेगिरी कोरोक नाही आणि दादागिरी नाही त्याच पद्धतीनं भविष्य काळात पुढचे पाच वर्ष अशोक राव थांबा पाच वर्ष आपण चांगल्या पद्धतीने या तालुक्याची सेवा करूया आणि ज्या ज्या सहकार्यामुळे बाबुराव भाऊ सारख्या ज्येष्ठ पुढील माणसांनी आपल्याला मदत केलेली भविष्य काळामध्ये ज्या ज्या गावामध्ये आपल्याला सहकार्य करणाऱ्या संघटना पक्ष आहेत त्यांना विश्वासात घेऊन शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना राजकारण आणि समाजकारण करायचा सर्वजण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि विशेष करून ज्या माय माऊलीने बाई बाई साहेबांनी मागची पाच वर्ष स्वतःचे आबासाहेबांच्या शेवटच्या काळातला पराभव पाहिल्यानंतर जी या या देशमुख कुटुंबाने जे काही सहन केलं ते सर्वात जास्त बाईसाहेबांनी सहन केलेलं आहे आणि त्या मायमेचं आपण सर्वांनी टाळ्या वाजून अभिनंदन केलं <प्राण> तेवढा धाडसाने आमच्यासारख्या तरुणांच्या पाठीशी तुम्ही सर्वजण बाईसाहेब आमचं कुटुंब आणि सर्वात महत्वाचं मागच्या वेळेस उमेदवार माझे भाऊ आणि ते दादांनी खूप मोठा त्याग केलेला एक पाऊल ज्यावेळेस महाग होतो त्यावेळेस भविष्य काळात त्यांना चार पाऊल चालण्याची संधी विश्वास देतो आता जाताना तुम्ही गोंधळ गडबड न करता शांततेत jawab dilanyantar sudha muru luk kadnar asa santet kalaychi kunacha ghara surao naka kunacha ghara sur divasnyasathi phatakade vajavya asa prakar naka evdi ek khelchi vidandi